जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजना या योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार याची तारीख आता निश्चित झालेली आहे. तर केंद्र शासनाच्या pm kisan योजनेच्या धर्तीवरच महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली होती. या योजनेचा पहिला हप्ता तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जमा झाला, पण या पहिल्या हप्त्यापासून बरेच शेतकरी वंचित राहिले आहेत. पण आता याच योजनेचा दुसरा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जमा होणार आहे. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेचा तिसरा हप्ता व pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा देखील याच तारखेला मिळणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना आता तीनही हप्ते मिळून सहा हजार रुपये मिळणार आहेत. पुढे येणारी लोकसभेची निवडणूक त्याची आचारसंहिता आता लागत असल्यामुळे पुढचा तिसरा हप्तासुद्धा नमो शेतकरी योजनेचा याच अठ्ठावीस तारखेला म्हणजे बुधवारी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पहिला हप्ता मिळाला नाही त्यांना तो हप्ता या हप्त्यासोबत मिळेल की नाही याबाबत अजूनही काही माहिती उपलब्ध नाही. तर या तीनही हप्त्यांचा लाभ घेण्यासाठी म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते व pm kisan योजनेचा एक सोळावा हप्ता या हप्त्यांचे लाभ घेण्यासाठी आपले बँक खात्याला आपले आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे व तसेच आपली ई के वाय सी पूर्ण असणे देखील गरजेचे आहे. तर अशा सर्वच शासकीय योजनांचे अपडेट्स व नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.